बेथेलनगर गोळीबारातील मुख्य आरोपी जेरबंद. 10 किलोमीटरपर्यंत सिनेस्टाईल पाठलाग, गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1ची कारवाई. बेथेलनगर नाशिक येथील गोळीबारातील मुख्य आरोपी राहुल पवार याला गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1ने नांदगाव येथून जेरबंद केले आहे. 3 नोव्हेंबर रोजी रात्री बेथेलनगर, शरणपूर, नाशिक येथे राहुल पवार व त्याचे इतर 5 ते 6 साथीदारांनी हातातील कोयते, चॉपर, दांडके अशा हत्यारांनी गल्लीत उभ्या असलेल्या रिक्षा, मोटारसायकल यांच्या काचा फोडून काचेच्या बाटल्या घरावर फेकून गल्लीतील लोकांना शिवीगाळ करून धमकावून गल्लीत दहशत माजवून गोळीबार केला होता. त्यातील एकाने फिर्यादी यांना तुझा गेमच वाजवतो असे धमकावून खून करण्याच्या हेतूने फिर्यादी यांच्यावर कोयता उगारून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. सरकारवाडा पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हे दाखल करण्यात आला होता. गुन्ह्यातील मुख्य संशयित राहुल पवार व इतर फरार आरोपींचा शोध घेत असताना राहुल पालखेडे व महेश साळुंखे, आप्पा पानवळ व नितीन जगताप यांना गुन्ह्यातील आरोपी राहुल मच्छिंद्र पवार हा नांदगाव परिसरात फिरत असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. तात्काळ वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पथक नांदगाव येथे तपासकामी रवाना झाले. सदर पथकाने सतत 2 दिवस व 2 रात्र नांदगाव परिसरातील शेतमळे व इतर लोकवस्तीच्या ठिकाणी वेषांतर करून फिरत होते. राहुल पवार हा नांदगाव येथून दुसऱ्या जिल्ह्यात पसार होत असल्याबाबत पथकाला चाहूल लागल्याने पथकाने गावकऱ्यांच्या वेशात सापळा लावला. आरोपीस पोलिसांची चाहूल लागल्याने तो मोटारसायकलवर पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना पथकाने 10 किलोमीटरपर्यंत पाठलाग करून संशयित राहुल यास ताब्यात घेतले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंचल मुदगल, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट, महेश साळुंखे, उत्तम पवार, राहुल पालखेडे, आप्पा पानवळ, नितीन जगताप, गोरक्ष साबळे, राम बर्डे, उत्तम खरपडे, महिला पोलीस अंमलदार अनुजा एल्वे, समाधान पवार यांनी केली आहे.